अलिबागमध्ये रंगणार शेकाप पुरस्कृत दहीहंडी. शेतकरी कामगार पक्ष पुरोगामी युवक संघटना आणि प्रशांत नाईक मित्रमंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य दहीहंडी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. हा सोहळा शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट रोजी अलिबाग शेतकरी भवन येथे पार पडणार आहे. विजयी ठरणाऱ्या पुरुष व महिला गोविंदा पथकांसाठी आकर्षक बक्षिसांची घोषणा करण्यात आली आहे. पुरुषांमध्ये प्रथम क्रमांकाच्या पथकाला एक लाख एकतीस हजार एकशे अकरा रुपये आणि चषक दिले जाणार आहे, तर पाच व सहा थरांची सलामी देणाऱ्या पथकांना क्रमाने पाच हजार आणि अकरा हजार रुपये देण्यात येणार आहे. महिला पथकांमध्ये प्रथम क्रमांकासाठी एकावन्न हजार एकशे अकरा रुपये आणि चषक देण्यात येणार असून चार आणि पाच थरांची सलामी देणाऱ्या महिला पथकांना क्रमाने पाच हजार व अकरा हजार रुपये देण्यात येणार आहे. त्याचबरोबर माजी नगराध्यक्षा दिवंगत ॲडव्होकेट नमिता नाईक यांच्या स्मृतीनिमित्त खास बक्षीस देण्यात येणार आहे. त्यानुसार पुरुष पथकाला एक लाख रुपये तर महिला पथकाला पन्नास हजार रुपये अतिरिक्त स्वरूपात दिले जाणार आहेत, अशी माहिती प्रदीप नाईक यांनी दिली. अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल के व्ही न्यूज आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.